काय म्हणताय? खुश राहायचंय? आनंदी राहायचंय? चला तर मग खुश आणि आनंदी राहण्यासाठी आनंदमयी जीवनामागचं विज्ञान काय आहे, त्यासाठी आपण काय काय करू शकतो, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख माझ्या Swasthya या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत be happy with this happy hormones. तर आपल्या शरीरामध्ये मेंदूकडून काही केमिकल्स स्त्रवले जातात ज्याला हॅपी हार्मोन्स म्हणतात, जे आपल्याला नेहमी आनंदी आणि खुश ठेवण्याचं काम करत असतात. तर हे हार्मोन्स काय आहेत, ते वाढण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपण बघूयात हार्मोन्स म्हणजे काय. तर हार्मोन्स ही अशी संप्रेरकं आहेत जी आपल्या शरीरातील वेगवेगळ्या ग्रंथीकडून स्त्रवली जातात किंवा असे काही न्यूरोट्रान्समीटर्स असतात जे रक्तावाटे मेसेंजर्सचं काम करत असतात. तर मग हे हॅपी हार्मोन्स कोणते आहेत? लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे. तुम्ही डोस या शब्दावरून ते लक्षात ठेवू शकता. D for dopamine, O for oxytocin, S for serotonin and E for endorphin. तर सुरुवातीला आपण डोपामाइन हे हार्मोन पाहूयात. डोपामाइन हार्मोनला फील गुड हार्मोन असं म्हणतात. म्हणजे काय की हे तुमच्यामध्ये मूड इलिव्हेशन करण्याचं काम करतं, मूड लिफ्ट अप करण्याचं काम करतं, त्याचबरोबर तुम्हाला एक जनरल वेलबिंग सुद्धा प्रदान करतं. तर हे हार्मोन वाढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? ज्या वेळेला तुम्ही एखादं गोल सेट करता, एखादं ध्येय ठरवता आणि ते पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रामाणिक प्रयत्न करता आणि या प्रयत्नानंतर ज्या वेळेला तुम्हाला यश मिळतं त्यावेळेला तुमच्या मेंदूकडून तुम्हाला शाबासकी दिली जाते. म्हणजेच डोपामाइन हार्मोन हे ही एक ब्रेन रिवॉर्ड सिस्टीम आहे. एखादं यश संपादन केल्यानंतर जो तुम्हाला आनंद मिळतो, खुशी मिळते, त्याच्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये डोपामाइन रिलीज होतं. त्यामुळे set your goal and achieve it हे पहिलं महत्वाचं अ, पाऊल आहे तुमच्यामध्ये डोपामाइन व्यवस्थित सिक्रेट करण्याचं. दुसरं महत्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या पण काही छोट्या छोट्या गोष्टींचं यश तुम्हाला मिळतं, व्हिक्टरी तुम्हाला मिळते, ती सेलिब्रेट करायला शिका. छोट्या छोट्या गोष्टींचं यश तुम्ही गाण्यातून, नाचण्यातून, ट्रॅव्हलिंगमधून, पार्टी करण्यातून या सगळ्या गोष्टींमधून ज्यावेळेला सेलिब्रेट करता त्यावेळेला सुद्धा तुमच्यामध्ये डोपामाइनचं सिक्रेशन वाढत असतं. तुमच्या आवडीचा एखादा पदार्थ कुक करा, तो तुमच्या आवडीच्या व्यक्तीबरोबर खाऊन बघा, त्यातून सुद्धा तुमच्यामध्ये डोपामाइनचं सिक्रेशन हे वाढत असतं. स्वतःची काळजी घेण्याची जी कला आहे ती तुमच्यामध्ये डेव्हलप करा. स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी जे काही लागतं, मग स्वतः छान दिसण्यासाठी काय लागतं, स्वतःला जो क्वालिटी टाइम असतो तो काढायला शिका. स्वतः व्यायाम करण्यासाठी, स्वतःचे छंद जोपासण्यासाठी, कला जोपासण्यासाठी.
किंवा स्वतःच्या आवडीनिवडी जोप जपण्यासाठी स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःची काळजी घेणं, चांगला आहार घेणं, व्यायाम करणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुमच्या सेल्फ केअरमध्ये येतात. So develop the art of your self care. Practice the art of your self care. यामधून सुद्धा तुमचं डोपामाइन हे चांगल्या पद्धतीने सिक्रेट होतं. त्यानंतर गेट गुड स्लीप. रात्रीची जी झोप आहे ती तुम्ही पूर्ण आणि शांत गाढ झोप तुम्हाला आली पाहिजे. त्यासाठी तुम्ही लवकर झोपलं पाहिजे. कारण रात्री सात नंतर मेलेटोनिन नावाचं जे हार्मोन आहे, जे स्लीप हार्मोन आहे, ते सिक्रेट होत असतं आणि या हार्मोनने सुद्धा आपल्यामधील हॅपी हार्मोन्स रेग्युलेट व्हायला, बूस्टअप व्हायला मदत होत असते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर निश्चितपणे डोपामाइनचं सिक्रेशन तुमच्यामध्ये वाढणार आहे. दुसरं जे हार्मोन आहे ते म्हणजे ऑक्झिटोसिन. तर ऑक्झिटोसिनला आपण लव्ह हार्मोन असं म्हणतो and it is one of the neurotransmitter. तर हे हार्मोन कधी डेव्हलप होतं, कधी सिक्रेट होतं? आपल्यामध्ये ज्या वेळेला एखाद्या रिलेशनमध्ये छान असं बॉन्डिंग असतं, प्रेम असतो, विश्वास असतो, म्हणजेच काय, जसं की एखाद्या आईचं आणि मुलाचं नातं असतं. म्हणूनच हे हार्मोन बाळंतपणाच्या वेळेस आईकडून आईच्या शरीरातून स्त्रवलं जातं, कारण त्या बाळाच्या प्रती असणाऱ्या प्रेमामुळेच हे हार्मोन स्त्रवलं जातं. दुसरं महत्वाचं, स्तनपान करणारी जी स्त्री असते त्या स्त्रीमध्ये सुद्धा ओतप्रेत ओतप्रोत जे प्रेम वाहतं बाळाच्या प्रती, त्या प्रेमामुळे सुद्धा ऑक्झिटोसिन नावाचं हार्मोन हे स्त्रवलं जातं. त्यामुळे याला आपण लव्ह हार्मोन असं म्हणतो. म्हणजे कुठचंही रिलेशन ज्यामध्ये विश्वास आहे, प्रेम आहे, छान असं बॉन्डिंग आहे, त्यामध्ये ऑक्झिटोसिन नावाचं हार्मोन हे स्त्रवलं जातं. मग हे हार्मोन तुमच्यामध्ये कुठच्या गोष्टी करण्याने वाढतं? तर एखादा पाळीव प्राणी जर तुम्ही पाळला, त्याला जीव लावला, त्याची काळजी घेतली, त्याला कुरवाळलं, तर यातून सुद्धा ऑक्झिटोसिन नावाचं हार्मोन हे स्त्रवलं जातं. लहान मुलांसोबत जर तुम्ही खेळलात, त्यांची काळजी घेतली, वेळ घालवला, तर निश्चितपणे त्यातून एक छान नातं तयार होत असतं आणि त्यातून सुद्धा ऑक्झिटोसिन नावाचं हार्मोन हे सिक्रेट होत असतं. कुठचाही फिजिकल, प्युअर फिजिकल टच जो असतो, ज्याच्यामध्ये आपण एखाद्यासोबत हँडशेक करतो, एखाद्याला प्रेमाने मिठी मारतो, एखाद्याचा हात धरतो आणि त्याला आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न करतो, अशा सगळ्या फिजिकल टचमधून, इव्हन बॉडी मसाजमधून सुद्धा हे ऑक्झिटोसिन नावाचं हार्मोन हे सिक्रेट होत असतं. त्यानंतर एखाद्या व्यक्तीने जर एखादं चांगलं काम केलं, चांगली कृती केली, यश संपादन केलं, तर त्याचं कौतुक करणं, त्याला कॉम्प्लिमेंट पास करण्याने सुद्धा तुमच्यामध्ये ऑक्झिटोसिन नावाचं हार्मोन हे सिक्रेट होत असतं. एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही मनापासून निरपेक्ष भावनेने मदत केली, तर त्यानंतर सुद्धा तुमच्यामध्ये ऑक्झिटोसिन नावाचं हार्मोन हे बूस्टअप होत असतं. तिसरं महत्वाचं हार्मोन म्हणजे सिरोटोनिन, ज्याला आपल्यामध्ये मूड स्टॅबिलायझर असं म्हटलेलं आहे. आपलं मूड स्टॅबिलाइज करण्याचं काम हे हार्मोन करत असतं.
हे हार्मोन काय केल्याने आपल्या शरीरामध्ये वाढतं? तर सगळ्यात महत्त्वाचं मेडिटेशन. कुठचंही माइंडफुल मेडिटेशन तुम्ही केलं तर त्यामध्ये निश्चितपणे तुम्हाला एक जनरल वेलबिंग मिळते मिळते तुमच्या फिजिकल, मेंटल, इमोशनल लेवलवरती. तुमचं फोकस्ड अटेन्शन होतं, कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढते, मेमरी वाढते आणि तुमची फिजिकल हेल्थ सुद्धा चांगली होते. एकंदर तुम्हाला सगळ्याच गोष्टीचा मेडिटेशनमधून फायदा होत असतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, बाहेर जा, धावा, पळा, निसर्गाच्या सानिध्यात राहा. असं केल्याने तुमच्यामधील सिरोटोनिन हे वाढू शकतं. कुठचंही म्युझिक ऐकल्याने सिरोटोनिन नावाचं हार्मोन हे चांगल्या पद्धतीने स्त्रवलं जातं. स्विमिंग केल्याने, पोहण्याने सुद्धा तुमच्यामध्ये हे हार्मोन वाढतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये कोवळं जर सकाळचं ऊन तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं घेतलं तर तुमच्यामध्ये सिरोटोनिनची लेवल ही अतिशय चांगल्या पद्धतीने वाढते, बूस्टअप होते. आणि या सिरोटोनिन हार्मोनमुळे आपल्याला आपल्यामध्ये चांगली भूक लागणे, व्यवस्थित झोप लागणे, आपली पचनसंस्था व्यवस्थित होणे, ही सगळी कार्य सुरळीतपणे पार पाडली जातात. एवढं महत्त्वाचं हे सिरोटोनिन असं हार्मोन आहे. त्यानंतरचं जे हार्मोन आहे ते म्हणजे एन्डॉर्फिन्स. तर एन्डॉर्फिन्सना आपण नॅचरल पेन किलर किंवा पेन रिलीव्हर असं म्हटलेलं आहे. आपल्यामध्ये, आपल्या बॉडीमध्ये जो विअर अँड टिअरचा मेकॅनिझम होतो किंवा आपल्या बॉडीला प्रत्येक वेळी एखाद्या गोष्टीपासून बचाव जो केला जातो आपल्या शरीराचा, तो या हार्मोन्समुळे केला जातो. मग या हार्मोन्सची पातळी वाढण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक्सरसाइज. मिनिमम तीस मिनिटाचा कुठचाही एक्सरसाइज जर तुम्ही दररोज केला तर तुमच्यामध्ये एन्डॉर्फिन्स लेवल्स हे अतिशय चांगले चांगले राहतात. जसं की वॉकिंग असेल, चालणं असेल, पोहणं असेल, सायकलिंग असेल, गार्डनिंग असेल, त्याच्यानंतर जे काही सगळे व्यायाम छोटे मोठे, कुठलेही फिजिकल वर्क वर्कआउट असेल, फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल, ही जर तुम्ही मिनिमम तीस मिनिटासाठी केली तर तुमच्यामध्ये निश्चितपणे एन्डॉर्फिन लेवल ही वाढणार आहे. पण हा एक्झरसाइज लक्षात ठेवा, आवर्जून मी सांगते की हा एक्झरसाइज हा मॉडरेट एक्झरसाइज असला पाहिजे. जर तुम्ही हेवी एक्झरसाइज करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यामध्ये अनेक हेल्थ इश्यूज निर्माण होतात. जसं की आपण आजकाल पाहतो, एक्झरसाइज जर प्रमाणाच्या बाहेर झाला तर त्याचे परिणाम युथवरती, म्हणजे जसं की जिममध्ये जाणारे लोक असतील, खेळाडू असतील, यांच्यामध्ये ओव्हर एक्झर्शनमुळे आपण पाहतो की आजकाल मॅसिव्ह हार्ट अटॅक्स येत आहेत किंवा इतरही काही हेल्थ इश्यूज निर्माण होत आहेत. त्यामुळे moderate exercise for thirty minutes, regular moderate exercise for thirty minutes हे आपल्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन लेवल वाढवायला मदत करतं. त्यानंतर लाफ आउट लाऊड, मोठ्याने हसण्याने सुद्धा तुमच्यामध्ये एन्डॉर्फिन्स लेवल्स ह्या वाढत असतात. आणि यूज ऑफ इसेन्शियल ऑइल्स, जे काही महत्त्वाचे इसेन्शियल ऑइल्स आहेत त्याच्यामध्ये ॲरोमा थेरपीमध्ये हे ऑइल्स वापरले जातात. तर हे बऱ्याच वेगवेगळ्या कारणांसाठी आपण ही अरोमाथेरी अरोमाथेरपी वापरतो. सेंट, परफ्यूम आणि काही इसेन्शियल ऑइल्सचा वापर केल्यामुळे सुद्धा आपलं मूड इलिव्हेट व्हायला, मूड चांगला व्हायला मदत होते. त्यामुळे यूज ऑफ इसेन्शियल ऑइलमुळे सुद्धा तुम्हाला एंडॉर्फिन लेवल तुमची ही वाढू शकते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांनाच आवडणारं dark chocolate. Eat dark chocolate. जर तुम्ही डार्क चॉकलेट दररोज खाल्लं तर तुमच्यामध्ये एंडॉर्फिन लेवल वाढते किंवा जर ज्यावेळेला तुम्हाला वेदना जाणवत असतील, दुखावा जाणवत असेल, अशा वेळेला तुम्ही डार्क चॉकलेट आवर्जून खा, तर ते एक पेन किलर म्हणून काम करतं. त्यानंतर कुठलाही पिक्चर असेल, फिल्म असेल, कॉमेडी व्हिडिओ असेल, शो असेल, जर कुठचाही विनोदी कॉमेडी व्हिडिओ, शो, पिक्चर तुम्ही तुमच्या आवडत्या मित्रमैत्रिणींसोबत पाहिला तर तुमच्यामध्ये एंडॉर्फिन लेवल ही वाढते. एकंदर तुम्ही ज्यावेळेला तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जाता, सोशल लेवलवरती ॲक्टिव्ह होता, चांगले रिलेशन्स मेंटेन करता, त्यावेळेला तुमचं फिजिकल आणि सोशल हे लाईफ खूप आनंदी होतं. तुमचे सोशल रिलेशनशिप चांगले होतात. आणि हे सगळे हार्मोन्स व्यवस्थित रेग्युलेट होण्यासाठी लास्ट बट not least तुमच्यामध्ये ज्यावेळेला ग्रॅटिट्यूड असतो, कृतज्ञता व्यक्त कर व्यक्त करण्याची सवय असते, तुम्हाला आतापर्यंत आयुष्यात मिळालेल्या सगळ्या छोट्या मोठ्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं, ग्रॅटिट्यूड व्यक्त करणं, यामधून सुद्धा या हार्मोन्स ची लेवल रेग्युलेट होऊ शकते. संतुलनात हे हार्मोन्स सगळे येऊ शकतात. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ह्या गोष्टी अगदी छोट्या छोट्या आहेत, आपण त्या निश्चितपणे करू शकतो आणि औषधांविना आपण आपल्याला निरोगी ठेवू शकतो, आनंदी ठेवू शकतो, नेहमी खुश ठेवू शकतो. तर ह्या छोट्या छोट्या कृती करण्यामुळे तुमच्यामधील हॅपी हार्मोन्स हे निश्चितपणे वाढणार आहेत व त्याचा तुम्हाला पूर्णपणे फायदा होणार आहे. तर आजची ही माहिती कशी वाटली? तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच संदर्भातील काही नवीन नवीन तुम्हाला माहिती हवी असेल, काही प्रश्न असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. काही तक्रारी असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही माझे अपॉइंटमेंट बुक करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.